नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा तुमच्यासाठी खास होणार आहे, कारण की बऱ्याच लोकांच्या शंका कुशंका असतात. त्या शंका कुशंका दूर करण्यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की सिझेरियन सेक्शनपेक्षा नॉर्मल डिलिव्हरी झालेलं चांगलं. पण याचे काय फायदे आहेत, काय म्हणजे साईड इफेक्ट आहेत, काय कोणती डिलिव्हरी आपण प्रिफर करायला पाहिजे, त्या विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घ्यायचा आणि ते पण सायंटिफिक माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने नेहमी तुम्हाला माझ्या क्लिनिकद्वारा म्हणा किंवा या व्हिडिओद्वारा म्हणा, मी तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग आणि एज्युकेट करण्याचा नेहमी प्रयत्न करीत राहतो. खरोखर मित्रांनो, माझे जर मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या मराठी बांधवासाठी नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, दिवस रात्र मी तुमच्यासाठी मेहनत घेत असतो आणि हे व्हिडिओ शृंखला मी तयार करत असतो. त्यासाठी मला आनंद पण होतो की कारण तुम्ही भरभरून तुम्ही मला प्रतिसाद पण दिलेला आहे आणि म्हणून मी हे नेहमी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवित असतो. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जसं की आपल्या भारत देशामध्ये जनरली 99% लोकं हे वजानल म्हणजे योनी मार्गेद्वारा डिलिव्हरी प्रिफर करतात. त्यांना वाटतं आपण ऑपरेशन वगैरे वगैरे ते टाळण्याचा प्रयत्न करतात. पण या उलट जर तुम्ही वेस्टर्न कंट्रीमध्ये जर बघितलं, तिथले मॉडेल असो, कोणी हिरोईन असो किंवा कोणी असो, जास्तीत जास्त ते प्रिफर करतात तर सिझेरियन सेक्शनला जास्त त्यांचा कल असतो. कारण काय की वजानल डिलिव्हरीमुळं आपल्या बाळांचा जन्म जेव्हा होतो तेव्हा त्यांची तिथली जी ॲनाटॉमी आहे, फिजिओलॉजी आहे, थोडी बदलून जाते, त्याचा आकार बदलून जातो आणि तो आकार पण मोठा होऊ शकतो आणि त्याच्यामुळे त्यांना पुढं लाईफमध्ये सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करण्यासाठी काही काही अडथळा येतो असं ते समजतात आणि काही अंशी त्यांचं खरं पण आहे. पण आपल्या इथं कसं आहे की सिझेरियन सेक्शन सांगितलं तर तुम्हाला असं वाटतं की डॉक्टर त्यांच्या पैशासाठी या सिझेरियन सेक्शन सांगतो आहे, नॉर्मल डिलिव्हरीज करायला पाहिजे होती, तर असं आपल्याकडं उलट आहे. पण मित्रांनो, जर सायंटिफिकली जर तुम्ही बघितलं आणि सायंटिफिकली जर मला प्रश्न केला की which delivery is the better, whether vaginal or caesarean, तर I will prefer the caesarean delivery. Caesarean डिलिव्हरीमध्ये complication खूप कमी होतात एक. दुसरी गोष्ट, सिझेरियन सेक्शन केल्यामुळं आपलं जे वजानल जे ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी आहे हे बाळंतपणानंतर एक 10 ते 15 दिवसामध्ये एकदम नॉर्मल लेवलवर येऊन जाते आणि त्याच्यानंतर आपण within a span of 1 or 2 month आपण नॉर्मल सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करू शकतो. पण सिझेरियन सेक्शनमुळं त्यांना ॲनेस्थेसिया वगैरे द्यावं लागतं, सगळं द्यावं लागतात, म्हणून त्यांना 2-3 दिवस ॲडमिट राहावं लागतं. तर या कटकटीपासून दूर राहण्यासाठी आपल्याकडं लोकं वजानल डिलिव्हरी जास्त प्रेफर करतात. पण वजानल डिलिव्हरीमुळं तुमचं पुढचं सेक्च्युअल लाईफ काही ना काही अंशी 20 ते 30% तुमचं डिस्टर्ब होतं, कारण की योनी मार्ग थोडा सैल होऊन जातो आणि त्या सैल झाल्यामुळं जी आपल्या पेनिसला ग्रीप पाहिजे होती ती ग्रीप मिळत नाही. आणि बरेच लोकं माझ्याकडे असे पण कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब, की मला मूलबाळ होण्याच्या अगोदर मला माझ्या लिंगाविषयी काही म्हणजे साईजविषयी काही प्रॉब्लेम नव्हता किंवा मला काही अडचण नव्हती, सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी माझी नॉर्मल होती. पण आता डिलिव्हरी झाल्यानंतर मला असं वाटतं की माझं इंद्रिय लहान आहे, मला प्रॉपर म्हणजे घर्षण भेटत नाही आणि त्याच्यामुळं मला आणि माझ्या पार्टनरला जो पूर्वी एन्जॉयमेंट मिळायचा तो मिळत नाही, असे बरेच पेशंट माझ्याकडे येऊन कंप्लेंट करतात. तर मित्रांनो, हा प्रश्न ज्याचा त्याचा आहे, पण मी तुम्हाला सायंटिफिक सांगतो की इन्स्पाईट ऑफ वजायनल डिलिव्हरी तुम्ही केव्हाही सिझेरियन सेक्शनला जर महत्त्व दिलं तर मला वाटतं सेक्च्युअल लाईफ तुम्ही जास्तीत जास्त बेटर एन्जॉय करू शकता, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. कारण की मित्रांनो, आपलं डिलिव्हरी झाल्यानंतर जर काही हार्मोनल चेंजेस पण होतात, ते हार्मोनल चेंजेस जे आहेत ते वजायनल डिलिव्हरीमुळं हे जास्त प्रमाणात होतात आणि सिझेरियनमुळं ते कमी प्रमाणात होतात, असं पण एका स्टडीद्वारा सिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी खास यासाठी बनवला की बरेच पेशंट माझ्याकडे अशी कंप्लेंट करतात आणि मला असं वाटलं की आपण काहीतरी आपल्या समाजाला नॉलेज द्यायला पाहिजे, कारण काय आपल्या इथं कसं आहे की थोडं गैरसमज या विषयावर जास्त आहे, त्याच्याबद्दल खुली चर्चा होत नाही आणि त्याच्यामुळे आपण मनातल्या मनात ठेवतो आणि कोणाचं ऐकत नाही. तर तुम्ही जर इव्हन गुगलवर स्टडी केलं की which delivery is better, तर तिथं मॅक्झिमम इव्हन तिथं आर्टिफिशियल इंटेलिजन्सला विचारलं तरी AI पण तुम्हाला सांगेल आपलं cesarean section is better than the vaginal delivery, असंच त्यांचं उत्तर येईल. तर मित्रांनो, तरी तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि अजून काही तुम्हाला या विषयावर काही शंका कुशंका असतील नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचं उत्तर द्यायचा नेहमीच प्रयत्न करतो आणि करीत राहील. धन्यवाद मित्रांनो.